आज या ठिकाणी लालपरी या अत्याधुनिक एसटी महामंडळाच्या पाच गाड्या आगमन झालं. त्याचा आम्ही सर्व लोकप्रतिनिधीनं, शिवसेना, भारतीय जनता पार्टी, रिपब्लिकन पक्ष ऑफ इंडिया, अजितदादा राष्ट्रवादी पक्ष, या सर्व मित्र पक्षांनी युतीच्या शासनाने याचं स्वागत केलं. परिवहन मंत्री सरनाईक साहेबांनी, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी, उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब, अजितदादा यांनी 3000 लालपरी गाड्या महाराष्ट्राला देण्याचा संकल्प सोडलेला आहे. त्यातील 10 गाड्याचा पहिला टप्पा आपल्या डेपोला मिळालेला आहे. अजूनही 10 गाड्याची आमची सातत्यानं मागणी आहे. त्याला सुद्धा हे मंत्री महोदय यश देतील अशी मला खात्री आहे.